सर, नदीतला गाळ काढण्याच्या कामाचा शुभारंभ झालेला आहे. किती ठिकाणी अशा पद्धतीचं काम जिल्ह्यात होतं?
ते त्या दिवशी जसं मी चोवीस जानेवारीला जाहीर केलं होतं की तीन स्पॉट आम्ही लोकांनी निवडलेले आहेत, त्यापैकी हा एक स्पॉट आहे जिथे आज सुरू होत आहे आणि दोन स्पॉट टप्प्याटप्प्याने सुरू होणार आहे. त्याची चर्चा आमची पी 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 मॉडेल म्हणजे पब्लिक प्रायव्हेट पार्टनरशिपच्या माध्यमातून ते दोन्ही स्पॉट आम्ही निवडलेले आहेत. एक कुडाळ क्रेडाईशी बोलणं होत आहे आणि बांद्याच्यासाठी पण काही नावं पुढे आलेली आहेत आणि आम्ही लगेच त्यांना ती जबाबदारी देणार आहोत काम सुरू करण्यासाठी. हे जे काय आज काम सुरू झाले ते पंधरा मेपर्यंत चार टप्प्यामध्ये काम पूर्ण होणार आहे आणि त्याच पद्धतीने हळूहळू टप्प्याटप्प्याने जे अन्य निवेदनं आमच्याकडे गावातून आलेले आहेत तर त्याप्रमाणे आमचं जिल्हा प्रशासन म्हणून <clears throat> निधीची तरतूद करून सगळ्याच निवेदनाला च्या अनुसार गाळ काढण्याचा मोठा कार्यक्रम आपण आपल्या सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये घेणार आहोत, जेणेकरून येणाऱ्या कालावधीमध्ये पूर परिस्थिती इथे निर्माणच होणार नाही हा उद्दिष्ट ठेवून आम्ही हा कार्यक्रम आजपासून शुभारंभ करतो आहे.
साहेब, जसं गाळ मुक्त धरण आणि गाळयुक्त शिवार अशी शासनाची योजना आहे, त्या पद्धतीनं हा जो गाळ काढणार आपण नदीतील, त्या गाळाची विल्हेवाट लावण्यासाठी काही नियोजन केलं आहे?
त्यासाठी मी आणि आमच्या जिल्हाधिकारीजींनी काही पर्याय सुचव विचार केलेले आहेत. आपल्या जिल्ह्यामध्ये काही मोठी रस्त्यांची कामं सुरू आहेत, त्या संबंधित कॉन्ट्रॅक्टरांशी आमचं बोलणं सुरू आहे, क्रीडाईशी आमचं बोलणं सुरू आहे, जिल्ह्याच्या क्रीडाई संस्थेशी. आता त्यांना ज्या लागणाऱ्या गोष्टी आहेत त्या ह्या गाळच्या निमित्ताने उपलब्ध होतील आणि म्हणून ह्या दोन्ही संस्थांना एकत्र करून जो बाहेर निघालेला जो गाळ आहे त्याच्या बा त्याच्या माध्यमातून दुर्गंधी पसरू नये आणि एकंदरीत ज्यांना तो वापरू शकतो योग्य जागी, त्या दृष्टिकोनातून आमची चर्चा सुरू आहे. कुठेही लोकांना दुर्गंधीचा सामना करायला होणार नाही किंवा त्या ही वेळ येणार नाही याची काळजी जिल्हा प्रशासन म्हणून आम्ही घेणार आहोत.
सर, वारिस पठाण यांनी काल आपल्यावर टीका करताना म्हटलं होतं की नितेश राणे साहेबांनी एकंदरीत ते खोटं बोलतायत विजा संदर्भात आणि त्यांनी आर्टिकल सव्वीस आणि एकोणतीस वाचावं असं म्हटलं होतं.
एक लक्षात घ्या, जे काही मी वक्तव्य केलेलं होतं ते परीक्षेच्या कॉपी संदर्भात होतं. वारिस पठाण आणि हे सगळे काय बोलतात ह्याला हे विषय गौण आहे. शेवटी मी कोणाला पत्र लिहिलेलं, आमच्या शिक्षण मंत्र्यांना पत्र लिहिलेलं. त्यांनी काल काय स्टेटमेंट दिलेलं आहे की आम्ही कॉपी मुक्त परीक्षा घेण्याची आमची तयारी आहे आणि आमची पण तशा पद्धतीची मानसिकता आहे. आता माझे मूळ उद्दिष्ट त्या दिवशीचा तोच होता. आता माझा आणि शिक्षण मंत्री आणि आमच्या सरकारचा विषय आहे, या उगाच औषध नवशे गौशांच्या बद्दल मी कशाला उत्तर देत राहू.
त्याचबरोबर दादा भुसे यांनी देखील असं म्हटलंय की अं, बुरख्याची अट नको, कॉपी कोणी विद्यार्थी करणार नाही.
एक्झॅक्टली माझं मुद्दा, माझा मूळ उद्दिष्ट काय होता की बाबा कुठेही कॉपी होता कामा नये, पारदर्शक पद्धतीने सगळ्यांना परीक्षा देता आली पाहिजे, जो नियम एका धर्माला लागतो तो अन्य धर्माला लागला पाहिजे, एवढी स्पष्ट माझी भूमिका होती. त्यानुसार अगर आमच्या शिक्षण मंत्र्यांनी अतिशय म्हणजे सकारात्मक भूमिका घेतली असेल, कॉपी होऊ नये अशी भूमिका अगर घेतली असेल, अन्य विद्यार्थ्यांवर कुठल्याही पद्धतीचा भेदभाव होऊ नये अशी अगर भूमिका घेतली असेल, ती स्वागतार्ह आहे ना. सरकार म्हणून आम्ही सगळे सरकारमध्ये आहोत, आम्ही काही एक दुसऱ्यावर तलवार काढणार नाही, पण काही सूचना असतील, काही एकंदरीत आमच्याकडून काही सल्ले असतील तर एक दुसऱ्यावर देण्याचा आमचा अधिकार आहे. उद्या माझ्या फिशरीज खात्यामध्ये, बंदर खात्यामध्ये दादा भुसे एक ज्येष्ठ मंत्री राहिलेले आहेत, त्यांना त्यांना अगर बंदरे खाते त्यांनी पण सांभाळलेले आहेत, त्या खात्यासंबंधित अगर त्यांनी मला काही सूचना केल्या तर मी निश्चित पद्धतीने त्याच्याबद्दल विचार करेन आणि अंमलबजावणी करेन. म्हणून आपल्या शिक्षण आणि परीक्षा पद्धतीमध्ये पारदर्शकता यावी, भेदभाव होऊ नये या दृष्टिकोनातून मी केलेलं वक्तव्य होतं आणि त्यामुळे जे काही बा भुसेजींनी घेतलेली भूमिका आहे त्याचं मी स्वागत करतो. विद्यार्थ्यांच्या दृष्टिकोनातून कुठलाही अन्याय होणार नाही, कोणालाच कोणाचाच होणार होणार नाही, एवढंच सरकार म्हणून आम्ही त्याबद्दल आमची भूमिका घेत आहोत.